नर्सिंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या आत्महत्येप्रकरणी प्राचार्य आणि शिक्षिकेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फीस न भरल्याने मानसिक त्रास दिल्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुनीत वाटकर हा विद्यार्थी धनगरवाडी येथील श्री गुरु गोविंद सिंगजी कॉलेज ऑफ नर्सिंगमध्ये शिकत होता. बारा मे रोजी त्याने गोदावरी नदीच्या पुलावरून उडी घेत आत्महत्या केली. पंधरा मे रोजी त्याचा मृतदेह मिळाल्यानंतर संतप्त विद्यार्थ्यांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. प्राचार्य आणि वर्गशिक्षकाच्या त्रासामुळे पुनीतने आत्महत्या केल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला होता. सुरुवातीला या प्रकरणात पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. काल रात्री या प्रकरणात त्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या पुनीतच्या बहिणीच्या तक्रारीवरून प्राचार्य आणि शिक्षिकेविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदतीस हजार फीस न भरल्याने, असाइनमेंटवर सही न करणे, इंटरनल मार्क न देण्याची धमकी देण्याच्या आरोपावरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.